9:30 वाजता बोललो की संगीता, एवढी लोक त्या ठिकाणी आंदोलन करतात, आपण कुठेतरी प्रशासनाशी चर्चा करून हे आंदोलन थांबवलं पाहिजे. तिने सांगितले, वामनदादा अरे मला मारण्यासाठी लोक बाहेरून आलेली आहेत. आणि त्यानंतर मी चौकशी केली की ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे यांच्या गाडीवर मनसेकडनं दगडफेक करण्यात आलेली होती त्यावेळेस ही लिडिंगवर होती आणि त्याचा बदला घेण्यासाठी तिला टीव्हीवर बघून जे उद्धव साहेब ठाकरे गटाचे सैनिक होते ते सर्व या बदलापूर शहरामध्ये दाखल झालेले होते. परंतु ती सावधानार्थ ती या आंदोलनातनं निघून गेली. निघून गेल्यानंतर त्या आंदोलकामध्ये त्या लोकांनी भाग घेतला आणि या बदलापूरमध्ये दंगल कशी घडवता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न होते. पण आम्ही सर्व पोलीस आयुक्त, DCP, ACP, इथले स्थानिक आमदार महाजन साहेब, आम्ही सर्वांनी त्यावर नियंत्रण घालून आमचे जे स्थानिक आंदोलक होते त्यांना समजून की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडनं त्या पीडित मुलीला 3 महिन्यापर्यंत न्याय मिळवून देऊ. त्यामुळे स्थानिक आंदोलन बरेचसे गप्प होते, पण जे बाहेरून आलेले आंदोलक होते त्यांची इच्छा होती की या बदलापूर शहरामध्ये दंगल घडावी.
म्हणजे उबाठाचा डाव होता असं थेट तुमचा आरोप.
100% इथं त्यांचे जिल्हा प्रमुख पण फिरत होते, कल्याणचे पण काही नगरसेवक त्या ठिकाणी होते. मी नाव घेत नाही, तुमच्या CCTV फुटेजमध्ये ते आलं असेल, तुम्ही बघा. मी 4 मुलांना विचारलं, तुम्ही तिथनं रेकॉर्डिंग करत असाल की तुम्ही कुठून आले, त्यांनी सांगितलं छाती ठोकून मी कल्याणहून आलो. दुसरा बोलतो मी चेंबूरवरून आलो. बांद्रा 20 पोरांचा घोळका या ठिकाणी आला होता आणि ते विरोधात माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात घोषणा करत होते. आणि ते बोलले का मुख्यमंत्री साहेबांनी, मी बोला मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय दिलेला आहे, ते इथं येणार नाही, पाहिजे तर मुख्यमंत्री साहेब पोलीस आयुक्त, CP आणि यांच्यावर बोलून त्या पीडित महिलेला ज्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम ते करणार आहेत असं आम्ही त्याला सांगितलं. तोपर्यंत 1-2 लोकांनी त्या ठिकाणी दगडे उचलण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी ते कव्हर करून या रेल्वे स्टेशननं सर्वांना बाहेर काढलं.